शशांक ऑस्ट्रेलियात राहत असतो आणि तिथे तो डॉक्टर होण्यासाठी शिकत आहे काही दिवसांपूर्वीच त्याने आपले शिक्षण पूर्ण केले आता तो आपल्या भारत देशात येण्याच्या तयारीत आहे भारतात त्याला दिल्लीत एक मोठं हॉस्पिटल मिळालं आहे जिथे त्याची नेमणूक झाली आहे शशांक चार वर्षानंतर भारतात जाणार असल्याने तो भारतात जाण्यास खूप उत्सुक होता तो पटकन त्याची पॅकिंग करून भारतात जाण्यासाठी निघून जातो फ्लाईटमध्ये बसताना तो आपल्या कुटुंबाचा विचार करतो त्याला त्याच्या आजी आजोबांची खूप आठवण येते त्याला त्याच्या आई वडिलांचीही आठवण येते शशांक त्याच्या आजी आजोबांचा खूप जास्त लाडका होता कारण त्याची आजी त्याच्यावर खूप प्रेम करायची ती त्याच्या प्रत्येक गोष्टी ऐकायची त्याची इच्छा पूर्ण करायची त्याचा प्रत्येक घट्ट पुरवत होती शशांकला आजही तो दिवस आठवतो जेव्हा आजीने त्याच्यासाठी आईचा ओरडाही खाल्ला होता एकदा तर त्याला आई मारत होती तेव्हा चुकून आईची थप्पड आजीला लागली माझ्यामुळे मला वाचवताना आजीलाही आईचा मार खावा लागला होता थोडक्यात सांगायचे झाल्यास त्याचे आजोबा प्रल्हाद आणि आजी नीलम यांचे त्यांच्या नातवावर जीवापेक्षा जास्त प्रेम होते शशांक परदेशात जात असताना आजीला आठवडाभर डोळ्यातून अश्रू आवडता आले नाही कारण घरात एकच शशांकच होता ज्याच्यामुळे तिला घरात खूप आनंद वाटत होता आजी म्हणते बेटाशा तू परदेशात शिकायला गेलास तर मला या घरात करमणार नाही तुझ्याशिवाय मी कसं जगणार तू लवकर अभ्यास पूर्ण करून परत ये तुझ्या आजोबांची तब्येत बरी नसते म्हणून तो डॉक्टर होऊन परत येशील तेव्हा सगळ्यात आधी तुझ्या आजोबांवर उपचार कर शशांक देखील आजोबांना मिठी मारतो आणि म्हणतो की मी लवकर डॉक्टर बनवून येईल आणि आजोबांना लवकरच आज बरे करीन काळजी करू नको असं म्हणत शशांक परदेशात निघून जातो चार वर्षे परदेशात शिक्षण घेऊन आज भारतात परतत आहे तेही दिल्लीच्या एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बनून इकडे प्रल्हाद यांची तब्येत आज बरी नव्हती त्यामुळे ते पत्नी निलमला सोबत घेऊन जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखवण्यासाठी जातात दहा रुपयांचा पेपर काढून डॉक्टरांना दाखवतात प्रल्हादजींना पाहिल्यानंतर डॉक्टर सांगतात की तुमची शुगर खूप वाढलेली आहे आणि तुमची बी पीही वाढली आहे मी तुम्हाला काही औषधं लिहून देतो बाहेरच्या मेडिकलमधून घ्या मी तुम्हाला फक्त सरकारी औषधं लिहून देतो जी स्वस्त देखील आहेत तुम्ही ते आरामात विकत घ्या कारण सरकारी दवाखान्यात बसलेले डॉक्टर प्रल्हादजींना चांगलेच ओळखत होते आणि त्यांच्या परिस्थितीशीही परिचित होते प्रल्हादजी डॉक्टरांचे आभार मानतात आणि डिस्क्रिप्शन घेतात आणि बाहेरून औषध विकत घेतात एका हातात औषध आणि काठी घेऊन दुसऱ्या हातात बायकोचा हात धरून ते रस्त्याच्या कडेला येऊन उभे राहतात ऑटोची वाट पाहतात वर आकाशाकडे बघत मांडतात की आज पाऊस पडेल असं वाटत आहे सर्वत्र आभाळ वातावरण आहे चला पटकन ऑटो घेऊन घरी जाऊया नाही तर आपण दोघेही भिजून जाऊ आणि आपली तब्येत बिघडेल तेवढ्यात त्यांना दुरून एक ऑटो येताना दिसले नीलमजींनी ऑटो रिक्षाला हात दाखवला आणि त्यात ते बसून त्यांच्या घराकडे निघतात ऑटोमध्ये बसताच जोरदार पाऊस सुरू होतो पाऊस पाहताच प्रल्हादजी पत्नी नीलमला म्हणतात हो की तुला आठवते नीलम तुला पाऊस किती आवडतो ते अरे प्रत्येक पावसात तू किमान एक दोनदा तरी भिजवाय भिजायचीस पण आता आपले वय झाले आहे आता पावसाची भीती वाटते की आपण कुठे आजारी पडायला नको बोलता बोलता त्याचं घरीही येतं पण त्यांच्या घराजवळची गल्ली खूपच अरुंद आहे जिथे ऑटो जाऊ शकत नाही त्यांना पायी जावं लागतं त्यामुळे दोघेही त्यांच्या घराबाहेर रस्त्यावर उतरतात मुसळधार पाऊस पडतोय पण त्यांना अजून घरीही पोचायचे होते नीलमजी आपल्या पतीची औषधे पॉरिथिनमध्ये घेतात आणि ते ओले होऊ नये म्हणून त्यांच्या साडीच्या पल्लूमध्ये लपवतात आणि आपल्या पतीचा हात धरून हळूहळू घराकडे चालू लागतात जेणेकरून ते पाय घसरून पडू नयेत त्यामुळेच त्या पतीचा हात धरून हळूहळू चालत होत्या घराबाहेरच्या खोरीत बसलेली त्यांची सून दूरूनच तिच्या सासरे सा यांना एकमेकांचा हात धरून पावसात सोबत येताना पाहते आणि पती पवनला हाक मारते की बघा या म्हातारपणातही तुमचे आई बाबा आजही कसे एकमेकांवर असलेले प्रेम व्यक्त करत जगाला दाखवत आहेत दोघेही पावसात भिजत एकमेकांचा हात धरून चालत आहेत अहो त्यांना अजिबात लाच वाटत नाही का इतका म्हातारपणात असं करताना शेजारची चार लोक पाहतील तर काय विचार करतील गिरीशही डोळे मोठे करून पाहतो आणि म्हणतो की आज आईबाबांना पाहतोच आणि व्यवस्थित समजावणंही सांगतो की या सा परिसरात आमची खूप इज्जत आहे पूर्ण इज्जत माती मोड कराल हे दोघेही म्हातारे म्हातारपणातही हातात हात घालून चालत आहेत त्यांना लाजही वाटत नाही का पण ते दोघेही हे समजायला तयार नाहीत हे त्यांच्या आईवडिलांनी प्रेमासाठी नाही तर एकमेकांना आधार देण्यासाठी एकमेकांचा हात धरला आहे की पावसात कोणी घसरून पडू नये म्हणून नीलमजी आणि प्रल्हादजी घरी येतात तेव्हा मुलगा जोरात ओरडतो आणि म्हणतो तुम्हाला लाज वाटत नाही घरात सून आहे नातवंड मोठी झाली आहेत तरीही तुम्ही एकमेकांचा हात धरून संपूर्ण परिसरात अभिमानाने फिरत आहात निलमजी आपल्या मुलाला सांगतात की मी तुझ्या वडिलांचा हात यासाठी पकडला होता की ते पाया घसरून पडायला नको तुला तर माहिती आहे ना की मागच्या वेळी जेव्हा ते पडले होते तेव्हा सहा महिने बरे झाले नव्हते आणि बेटा मी तुला आधीच सांगितलेले होते की तुझ्या वडिलांना तुझ्या कारमध्ये डॉक्टरांकडे घेऊन जा पण तुला वेळ नाही म्हणत तू नकार दिलास त्यामुळे मला जावं लागलं पाऊस पडला तर त्यात माझा काय दोष असे म्हणत नीलमजी त्यांचे ओले कपडे बदलायला जातात आणि त्या ते त्यांच्या नवऱ्याला कपडे बदलायला सांगून सुके कपडे आणून देतात प्रल्हादजी हे ट्रान्सपोर्टमध्ये काम करायचे पण आता त्यांची तब्येत स सा, त्यांना साथ देत नव्हती त्यामुळे त्यांनी हे काम सोडले आहे या वयात त्यांना चालता फिरता येत नाही आणि तब्येतही बरी नसते गिरीशनेही वडिलांचा व्यवसाय स्वीकारला होता प्रल्हादजींची वाहतूक क्षेत्रात चांगली प्रतिष्ठा होती त्यामुळे त्यांनी आपल्या मुलालाही या क्षेत्रात लावून दिले होते मुलगाही चांगली कमाई करू लागला होता प्रल्हादजींकडे असलेले सर्व बचत त्यांनी आपल्या मुलावर खर्च केली होती आणि जे काही पैसे कमावले ते घर बांधण्यासाठी खर्च केले काळासाठी त्यांनी एकही पैसा ठेवला नाही आणि आता त्यांची तब्येत बिघडली असताना त्यांना औषधांसारख्या छोट्याछोट्या गरजांसाठीही मुलगा आणि सुनेकडे हात पसरावे लागत होते आणि त्यांना शंभर ते पन्नास रुपये देण्यातही त्यांना अडचण येत होती सुनेने स्वतःसाठी पाच हजार रुपयांची शॉपिंग करण्यात मात्र त्यांना काहीच अडचण येत नव्हती पण आईवडिलांवर पाचशे रुपये खर्च झाले तर सुन घरात मोठ्याने उरडायची की घरात बसून फक्त खर्च वाढवत आहात काही पैसेही वाचवत नाहीत आणि काही कमवतही नाहीत फक्त माझ्यावर ओझे आहात एके दिवशी नीलम गिरीशला सांगते की तुमच्या आई वडिलांना खूप मी खूप कंटाळले आहेत आता मी त्यांच्यासोबत राहू शकत नाही एकतर त्यांचा खर्च उचला वर म्हातारे आजारीच राहतात आणि आता तर सासूबाईंनाही का काही काम करता येत नाही त्या दिवस बरपतीची काळजी घेत असतात आता मात्र मी त्या म्हाताऱ्यांना खाऊ घालणार नाही तुम्ही असे करा की एकतर त्यांना कुठल्या कुठल्या तरी वृद्धाश्रमात सोडा किंवा घराबाहेर हाकलून तरी द्या आता मी त्यांना माझ्या घरी ठेवू शकत नाही त्यांचा मला काहीच उपयोग नाही घरात बसून खर्च वाढवत आहेत मुलालाही वाटते की आपल्या आई वडिलांवर पैसे खर्च करणे म्हणजे फालतूपणा आहे आपण त्यांना आपल्यासोबत ठेवणार नाहीत तू काळजी करू नकोस मी या लोकांना दहा दिवसांच्या आत घरातून बाहेर काढण्याची व्यवस्था करतो दहा दिवसांनी गिरीश त्याच्या आई वडिलांना सांगतो की मी दिल्लीतील एका मोठ्या डॉक्टरांशी बोललो आहे आणि तुम्हाला चांगल्या डॉक्टरांना दाखवतो तुमची तब्येत खूप खराब राहते एकदा तुम्ही चांगल्या डॉक्टरांना दाखवले तर तुम्ही बरे भाल सूनही मुलाशी सहमत होऊन मानते तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात एकदा तुझ्या वडिलांना दिल्लीतील मोठ्या डॉक्टरांना दाखव मग त्यांची तब्येत चांगली होईल आपल्या मुलाची आणि सुनेची असे गोड बोलणे ऐकून त्यांना आश्चर्य वाटते त्यांना समजत नाही की त्यांचा मुलगा आणि सूण त्यांना दिल्लीसारख्या मोठ्या शहरात डॉक्टरांना दाखवण्यासाठी तयार कसे झाले तो तर मला जवळच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जात नाही मग तो दिल्लीला कसा घेऊन जात आहे नीलमजी म्हणाल्या बेटा तू तु तुझ्या तु वडिलांना इतक्या दूर घेऊन जाणार आहेस यापेक्षा तू त्यांना जवळच्या चांगल्या डॉक्टरांना दाखवले तरी ते बरे होईल तो म्हणतो अरे आई कसल्या गोष्टी बोलतेस मी माझ्या एका मित्राशी बोललो आहे तो दिल्लीतील एका मोठ्या रुग्णालयात काम करतो त्याद्वारे मी वडिलांना वरिष्ठ डॉक्टरांना दाखवू शकेल मी त्याच्याशी सर्व गोष्टींबद्दल बोललो आहे फक्त उद्या उद्या निघायची तयारी कर परवा भेटीची वेळ मिळाली आहे तुमच्या कपड्यांचा एक किंवा दोन जोड्यासोबत ठेवा कारण तिथे दोन चार दिवस राहावे लागेल गिरीशचे बोलणे कोण नीली मला वाटते की कदाचित त्यांचा मुलगा सुधारला आहे त्याला वडिलांची काळजी वाटू लागली आहे त्यामुळेच आपल्या वडिलांना दिल्लीसारख्या शहरात मोठ्या डॉक्टरांकडे घेऊन जात आहे ती देखील आनंदाने आपल्या पतीची बॅग भरते आणि दुसऱ्याच दिवशी प्रल्हादजी नीलमजी आपल्या मुलासह आणि सुनीसह दिल्लीला निघून जातात गिरीश नीलमजी आणि प्रल्हादजी यांना दिल्लीतील एका मोठ्या हॉस्पिटलसमोर घेऊन येतो त्या हॉस्पिटलला पाहून नीलमजींचे डोळे पाणावतात अरे एवढं मोठं हॉस्पिटल एवढी मोठी इमारत मी आजपर्यंत कधी पाहिलेली नाही किती मोठे मोठे डॉक्टर आणि नर्सेस फिरत आहेत गिरीश त्याच्या आई वडिलांना हॉस्पिटलच्या बाहेर एका झाडाखाली बसवतो आणि सांगतो की तुम्ही इथेच बसा मी माझ्या मित्राला भेटून येतो आणि डॉक्टरांबद्दल माहिती काढून येतो की डॉक्टर कुठे बसतात असे बोलून गिरीश आणि त्याची पत्नी तेथून निघून जातात नीलमजी आणि प्रल्हादजी त्यांचा मुलगा येण्याची वाट पाहू लागतात की कधी त्यांचा मुलगा येईल आणि त्यांना डॉक्टरांना भेटायला घेऊन जाईल पण वाट बघता बघता दोन तास उलटले पण मुलगा आणि सून परत आले नाही आता त्यांना काळजी वाटू लागली की आपला मुलगा अजून त्यांना घ्यायला का आला नाही आता दुपारपासून संध्याकाळ होत आली होती पण मुलगा आणि सुनेचे येण्याचे काही चिन्ह दिसत नव्हते हो त्यांना ही गोष्ट समजत नव्हती हो की त्यांची सुन आणि मुलगा त्यांना दिल्लीसारख्या सारख्या मोठ्या शहरात डॉक्टरांना दाखवण्यासाठी घेऊन आलेले नाहीत तर आपल्या वृद्ध आई वडिलांना दिल्लीत सोडण्यासाठी आणलेले आहेत आपल्या आई वडिलांपासून स्वतःची सुटका करण्यासाठी त्यांना दिल्लीत सोडून निघून गेले होते नीलमजी हॉस्पिटलच्या बाहेर घाबरून आपल्या मुलाचा शोध घेत असतात ती लोकांना विचारत राहते की त्यांनी माझ्या मुलीला आणि सुण्याला पाहिले आहे का पण दिल्लीसारख्या शहरात कोण कोणास ओळखतो प्रल्हादजींना आता संशय येऊ लागतो की त्यांचा मुलगा आणि सुण त्यांना दाखवण्यासाठी नव्हे तर आमच्यापासून स्वतःची सुटका करून घेऊन दिल्लीसारख्या गजबजलेल्या शहरात भीक मागण्यासाठी सोडून गेले आहेत आम्हाला असाह्य सोडून निघून गेले आहेत एकदा ही आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांचा विचार केला नाही जेव्हा निलमजींना हे कळते की त्यांचा मुलगा आणि सुण त्यांना सोडून गेले आहेत तेव्हा ती तिच्या पतीच्या खांद्यावर डोके ठेवते आणि रडा रडायला लागते आणि विचार करू लागते की काय नैशिब आहे आपलं आपण आयुष्यभर संघर्ष करून आपल्या मुलासाठी खूप काही केले आणि म्हातारपणी त्यांच्या मुलाने त्याला रस्त्यावर भीक मागायला सोडले नीलमजी रात्र बरं रडत घालवते सकाळ होताच ती जवळ चढाव्यावरून तिच्या नवऱ्यासाठी आणि स्वतःसाठी प्रत्येकी एक एक कप चहा आणते काही दिवसांचा जेवणाचा खर्च भागवण्याचा इत इतपतही पैसे त्यांच्या हातात नव्हते दोन चार दिवस ते त्याच झाडाखाली एका प्लॅटफॉर्मवर झोपतात आणि जे काही पैसे आहेत ते खाऊन पिऊन जगतात दोन दिवसात त्यांचे सर्व पैसे संपलेले असतात आता दिल्लीसारख्या शहरात आपल्या आजारीपतीसोबत कसे राहायचे हे मात्र तिला समजत नव्हते जिथून नीलमजी चहा आणि नाश्ता घेऊन येतात ती या ढाब्या मालकाकडे जाते आणि म्हणते बेटा काही काम असेल तर मला सांग माझ्यासा माझ्याकडे जेवणासाठीही पैसे नाहीत मी काही काम केले तर जेवणाचे पैसे मिळतील ढाबा चालवणारी व्यक्ती म्हणते आई तुझी इच्छा असेल तर तू माझ्या ढाब्यावरची भांडी देऊ शकतेस त्या बदल्यात मी तुम्हा दोघांना थोडे पैसे देईल आणि सकाळ संध्याकाळ चहा पण देईल आता नी निला, नीलम जे काय करू शकत होत्या त्यांच्याजवळ दुसरा पर्यायही नव्हता कसा तरी आपला आणि नवऱ्याचा आधार बनल्या होत्या शशांक ही दिल्लीत परत आला होता दिल्लीतील प्रसिद्ध रुग्णालयात आज त्याचा पहिला दिवस आहे तो हॉटेलमधून तयार होतो आणि हॉस्पिटलला निघतो दिवसभराच्या ड्युटीनंतर संध्याकाळी जेव्हा तो त्याच्या गाडीत बसून जायला निघतो तेव्हा पाहतो की हॉस्पिटलच्या बाहेर चहाच्या डाब्यावर त्याची आजी आणि आजोबा जवळच काठी घेऊन बसलेले आहे पण तो मनातल्या मनात विचार करतो की माझे आजी आजोबा इथे कसे असतील आणि तेही चहाच्या टपरीवर पण तरीही तो त्याच्या मनातील शंका दूर करण्यासाठी पुढे जाऊन परत त्या जागी येतो शशांक जसा त्या ढाब्यावर पोहोचतो तसा हो तो जागेवर स्तब्ध होतो की ते खरखरच त्याची आजी आजोबा आहेत आणि चहाची भांडी धुवत आहेत आजोबा तिथे खुर्चीवर बसलेले आहेत शशांक त्याच्या आजीला आवाज देतो की आजी तू इथे काय करत आहेस शशांकचा आवाज ऐकून आजी मागे वळून पाहते तेव्हा भांडी सोडून ती त्याच्याकडे येते आणि त्याला मिठी मारते आणि डसाडसा रडू लागते मला कळतच नव्हते की माझी आजी इथे भांडी का धुवत होती आणि आजी आजोबा इथे एकटे का होते माझ्या मनात हजारो प्रश्न निर्माण होत होते मी आजीला दिलासा दिला, दिला। आणि म्हणालो आजी काही काळजी करू नकोस मी आलोय काय झालं मला सांग तू इथे काय करत आहेस तू इथे कशी आहेस रडत रडत आजी मला तिची संपूर्ण कहाणी सांगते हे ऐकून मी थक्क झालो मला माझ्या आई आणि वडिलांचा खूप राग येत होता खुर्चीवर बसून हे रडत होते माझ्या आजोबांना अशा अवस्थेत पाहणे मला सहन होत नव्हते हो मी प्रथम माझ्या आजोबांना रुग्णालयात दाखल केले आणि त्यांच्यावर उपचार सुरू केले आठवडाभर उपचार केल्यानंतर ते आठवड्याभरात बर ते बरे झाले जेव्हा आजोबा बरे होतात तेव्हा मी ते मी घरी जाण्याचा प्लॅन बनवतो हो मी आता आजी आजोबांना घरी नेत नाही जेव्हा मी माझ्या घरी पोहोचतो तेव्हा मला पाहून आई बाबा आश्चर्यचकित होतात जेव्हा मी माझ्या आईला माझ्या आजी आजोबांबद्दल विचारतो की ते कुठे आहेत तेव्हा माझी आई माझ्याशी खोटं बोलते आणि मला सांगते की ते दोघेही माहीत नाही कुठे कुठे फिरायला निघून जातात सांगूनही गेलेले नाहीत माझ्या आईची अशी खोटी वागणूक पाहून मी आश्चर्यचकित झालो शिवाय मला खूप वाईटही वाटले की माझी आई माझ्या आजी आजोबांसोबत असे कसे करू शकते मग मी माझ्या आई वडिलांना सांगतो की तुम्ही लोक माझ्यासोबत फिरायला चला मी तुम्हाला परदेशात फिरायला घेऊन जात आहे मला आईबाबांना त्यांची चूक लक्षात आणून द्यायची होती म्हणूनच मी त्यांना फिरायला घेऊन जाण्याच्या बहाण्याने विमानतळावर सोडले आणि तिथून निघून सरळ आजी आजोबांकडे आलो दिवसभर आई आणि बाबा माझी वाट पाहत विमानतळावर बसले पण मी त्यांच्याकडे गेलो नाही दिवसभर आईबाबांनी माझी वाट पाहिल्यानंतर संध्याकाळी मी त्यांच्याकडे गेलो मला पाहताच आईने मला मिठी मारली आणि रडू लागली बेटा आम्हाला दोघांना सोडून तू कुठे गेला होतास मला खूप चिंता वाटत होती आणि तुझे वडील तर कधीपासून इकडे तिकडे चिंतेत फिरत होते अरे निदान तू माझ्याशी बोलू शकला असतास की तू कुठे चालला आहेस आम्हाला इथे असे एकट्याने सोडून निघून गेलास अशा गोष्टी आईकडून एकोणीशांग म्हणतो की काय जेव्हा तुम्ही आजी आजोबांना एकटे सोडल्यावर निघून गेले तेव्हा त्यांना कसं वाटलं असेल याची कल्पना केली तुम्ही शिवाय त्यांना तुम्हाला परत घेऊनही जावंसं वाटलं नाही तुम्हाला तर तेही माहीत नाही की ते कुठे आहेत कसे आहेत ते आहेत की नाही माझे बोलणे एकताच आईबाबांना घाम फुटला आई आणि बाबा घाबरून आज खाली जमिनीवर बसले त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता तर आसू येत होते आणि त्यांना आपल्या चुकीचा पश्चाताप होत होता मी माझ्या वडिलांना म्हणालो बाबा तुम्हीच विचार करून सांगा की मी तुम्हाला काही तासांसाठी सोडून गेल्यावर तुम्हाला किती वाईट वाटले काय काय विचार केला तुम्ही आणि तुम्ही तर आजी आजोबांसोबत किती वाईट वागलात विचार करा जर तुमच्यासोबत असं वागलो असतो आणि तुम्हाला कायमचं सोडून गेलो असतो तर तुम्हाला कसं वाटलं असतं बेटा माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे मला क्षमा कर आई आणि बाबा दोघे हिरडायला लागतात ते तो त्यांच्या चुकीचा पश्चाताप करतात मग शशांक आपल्या आजी आजोबांना आई वडिलांसमोर घेऊन येतो आई वडिलांना समोर पाहून गिरीश त्यांच्या पाया पडतो आणि म्हणतो बाबा मी खूप वाईट आहे मी खूप मोठी चूक केली आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे मला क्षमा करा माझ्या स्वतःच्या मुलाने मला आयुष्यातला खूप मोठा धडा शिकवला आहे आता तुम्ही दोघेही घरी चला आणि मी आतापासून येतो दोघांची मनापासून खूप काळजी घेईल मी तुम्हाला कधीही कोणताही त्रास होऊ देणार नाही प्रल्हादजी आणि नीलमजी त्यांच्या मुलाला आणि सुनेला माफ करतात आणि सर्वजण आनंदाने गावात परत येतात शशांक देखील आनंदी आहे की त्याचे पालक सुधारले आहेत आणि ते त्याच्या आजी आजोबांची चांगली काळजी घेत आहेत तो त्याच्या आईवडिला नाणीत सम नीट समजवतो की आता आजी आजोबांशी कधी गैरवर्तन करू नका नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोणी होणार नाही तर मित्रांनो कथा आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि कमेंट करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद